हा असं वागला, तो तसं वागला, कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्याच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. या दुनियेत असा एकही व्यक्ती नाही ज्याच्या जीवनात दुःख अडचणी नाहीत. ज्याने ही सृष्टी निर्माण केली ना, त्यालाही हे सर्व भोगावं लागलंय. आपण तर सर्वसाधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्याच पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. कोणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नसतं. मिळतं तेच जे आपण पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसंही वागेना, आपण सगळ्यांशी चांगलंच वागायचं. इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे. आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती आली तरी घाबरून जाऊ नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत म्हणजे खूप काही शिल्लक आहे. जी माणसं स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीही अपयशी होत नाहीत. जगणं कोणाचंही सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. सर्वात सुखी माणूस तोच आहे जो आपली किंमत स्वतः ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करतो. आपल्या किमतीचा आणि हिमतीचा अंदाज कधीही कोणाला सापडू देऊ नका, कारण समोरचा नेहमी आपल्या या दोनच गोष्टी शोधत असतो. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी आयुष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणूनच वर्तमानाचा आनंद घेणे हेच जीवनाचे खरे सुख आहे. दुसऱ्याबद्दल वाईट बोलून त्याचे दुर्गुण सांगून आपला चांगुलपणा आणि कर्तृत्व कधीच सिद्ध होत नाही. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचे नाव आहे आत्मविश्वास. जगणं हे आईच्या स्वाभिमानासाठी असावं आणि जिंकणं वडिलांच्या कर्तव्यापोटी. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. मित्रांनो, हे विचार आपल्याला कसे वाटले ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच मित्रांनो, असेच नवनवीन विचार वाचण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आमच्या मराठी संस्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.